राम राम मंडळी, जयकुमारगोरे ग्रामविकास मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या घराकडे जाणारा हा रस्ता आहे आणि या ठिकाणच्या पुलाची जी कामं झालेली आहेत त्या पुलाची आपण आता गुणवत्ता बघणार आहोत. या ठिकाणी पाणी चांगल्या प्रकारे न मारल्यामुळं या पुलाचा आताच पोपडं निघायला लागलेत. नुसती मलमपट्टी केल्यागत या ठेकेदाराने इथं काम दाखवलेलं आहे. त्याचबरोबर आपण या पुलाची दुसरी बाजूही बघणार आहोत. हा पूर्ण भरावा जो आहे तो व्यवस्थित करणं गरजेचं होतं, मात्र संबंधित ठेकेदारानं या ठिकाणी कुठल्याही प्रकारे चांगलं काम केलं नसल्याचं जे दृश्य आहे ते या ठिकाणी आपण बघू शकतो. त्याचबरोबर शासनाचा लाखो रुपयांचा निधी कसा वारेमाप असाच उडवला जातोय, ठेकेदारांच्या कामाची गुणवत्ता आपण बघू शकतो. ही जी पोती वगैरे आहेत ती या ज्या नळीच्या कामाची जी गुणवत्ता आहे, पुलाची डागडुजी असेल किंवा जो पूल नव्यानं इथं उभारला गेलाय त्याची जी गुणवत्ता आहे ती आपण बघू शकतो. ही सगळी पोती वगैरे या ठिकाणी अशा निघत असल्याचं जे चित्र आहे ते या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. खरं तर ग्रामविकास मंत्री असतील, सार्वजनिक बांधकाम मंत्री असतील, यांच्या जिल्ह्यात यांच्याच तालुक्यात ही जर अवस्था असेल कामाची तर इतर तालुक्यातील कामाची अवस्था, राज्यातील अवस्था काय असेल याचा विचार केलेला बरा. त्यामुळं सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अधिकारी आहेत ते संबंधित ठेकेदाराला जो वाचवण्याचा प्रयत्न करतायत तो कुठेतरी थांबला पाहिजे. ग्रामविकास मंत्र्यांनी किमान स्वतःच्या घरी जाताना या पुलाचं काम बघितलं पाहिजे. अनेक ठिकाणी ग्रामविकास मंत्र्यांनी कामाची पाहणी केली, कामं झाली पाहिजेत असा त्यांचा जो आग्रह आहे तो शंभर टक्के स्तुत्य आहे. मात्र अशा कामाची जी गुणवत्ता आहे ती सुद्धा ग्रामविकास मंत्र्यांनी बघणं गरजेचं आहे. संबंधित जे ठेकेदार आहेत ग्रामविकास मंत्र्यांनी त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. आणि जे बांधकाम विभागाचे अधिकारी या लोकांना पाठीशी घालतायत त्या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवर पण सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजेभोसले यांनी कारवाई करणं गरजेचं असल्याचं जे स्पष्ट मत आहे ते लोकांच्या मनातील जे मत आहे ते आपल्या माध्यमातून मी आपल्या समोर मांडतोय. धन्यवाद. राम राम मंडळी, जयकुमारगोरे ग्रामविकास मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या घराकडे जाणारा हा रस्ता आहे आणि या ठिकाणच्या पुलाची जी कामं झालेली आहेत त्या पुलाची आपण आता गुणवत्ता बघणार आहोत. या ठिकाणी पाणी चांगल्या प्रकारे न मारल्यामुळं या पुलाचा आताच पोपडं निघायला लागलेत. नुसती मलमपट्टी केल्यागत या ठेकेदाराने इथं काम दाखवलेलं आहे. त्याचबरोबर आपण या पुलाची दुसरी बाजूही बघणार आहोत. हा पूर्ण भरावा जो आहे तो व्यवस्थित करणं गरजेचं होतं, मात्र संबंधित ठेकेदारानं या ठिकाणी कुठल्याही प्रकारे चांगलं काम केलं नसल्याचं जे दृश्य आहे ते या ठिकाणी आपण बघू शकतो. त्याचबरोबर शासनाचा लाखो रुपयांचा निधी कसा वारेमाप असाच उडवला जातोय, ठेकेदारांच्या कामाची गुणवत्ता आपण बघू शकतो. ही जी पोती वगैरे आहेत ती या ज्या नळीच्या कामाची जी गुणवत्ता आहे, पुलाची डागडुजी असेल किंवा जो पूल नव्यानं इथं उभारला गेलाय त्याची जी गुणवत्ता आहे ती आपण बघू शकतो.